मी आता सुटलो, मोबाईल दुसऱ्याकडे होता.
बर बर बर.
अरे नंतर मी येतो तिकडे, फोन करतो ना तुला.
बर बर बर.
हे आता कसं आहे माहिती का, ऐक ना, मी सुटलो ना, ले पोरं फोन करायला ते भेटायचं मला.
हा हा
काय करतो माहिती का, ऐक ना, मी गावाकडे मी आता सुटलो, मोबाईल दुसऱ्याकडे होता.
हा हा. बर बर बर.
अरे नंतर मी येतो तिकडे, फोन करतो ना तुला.
बर बर बर.
हे आता कसं आहे माहिती का, ऐक ना, मी सुटलो ना, ले पोरं.
हा हा.
तर मंडळी, हा व्हिडिओ होता गजानन तौर यांचा. गजानन तौर यांना काही हत्येच्या आधी अटक करण्यात आलेली होती आणि ज्यावेळेस त्यांना अटक करण्यात आलेली होती त्यावेळेसचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती आणि यूट्यूब चॅनल्सवरती प्रचंड व्हायरल होतोय आणि या व्हिडिओच्या माध्यमातून काही गोष्टी तुम्हाला सांगाव्याशा वाटतात. मंडळी, गजू भाऊ तौर म्हणजेच गजानन तौर, मैत्रीचा राजा माणूस, मैत्रीमधला राजा माणूस, दोस्तीतला राजा माणूस, किंग ऑफ जालना अशा पद्धतीनं त्याचे मित्र आणि त्याचा परिवार, मित्रपरिवार त्याला किंग ऑफ जालना म्हणायचा. निश्चितच किंग ऑफ जालना गजूभाऊ होतेच, आहेच. नाम मिटता नाही अशा पद्धतीचे फलक संपूर्ण जालनाभर त्यांच्या हत्येनंतर लागलाय. त्यांना ज्यावेळेस श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी जालनाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरातून लाखोंच्या संख्येने त्यांचा मित्रपरिवार जालनामध्ये एकवटला होता. ती दृश्य आपण पाहिलेली आहेत. परंतु गजू तौर, गजानन तौर हे ज्यावेळेस जेलमध्ये त्यांना जावं लागलं, काही गुन्ह्यांच्यामध्ये त्यांचं नाव आलं आणि त्या गुन्ह्यांच्या संदर्भाने ज्यावेळेस त्यांची जेलमध्ये रवानगी करण्यात आली, अशा वेळेसचे हे व्हिडिओ फुटेजेस आपण स्क्रीनवरती पाहतो आहोत. गजानन तौर हे अत्यंत जीवलग असे मित्र होते अनेकांचे, त्यांचे देखील अनेक मित्र होते. मंडळी, काही दिवसांपूर्वी आपण गजानन तौर यांच्या संदर्भाने एक पत्र तुम्हाला वाचून दाखवलं होतं. त्यावरून आपल्याला लक्षात आलेलंच आहे की गजानन तौर हे कशा पद्धतीनं आपल्या मित्रपरिवारावरती प्रेम करायचं आहे. त्यांचा एक मित्र होता, जो मित्र ॲक्सिडेंटमध्ये देहांत प्रायश्चित्त झाला, ॲक्सिडेंटमध्ये वारला. त्या मित्राच्या जाण्याने गजानन तौर यांनी प्रचंड महत्त्वाचा असा एक पत्र लिहून मॅसेज त्यांच्या संपूर्ण मित्रपरिवाराला दिलेला होता. त्या मॅसेजमध्ये त्यांनी आवर्जून सांगितलेलं होतं की दारू पिऊ नका, दारू पिऊन जोरात गाडी चालवू नका. दारू पिऊन जोरात गाडी चालवल्याने ज्या पद्धतीने त्यांचा मित्र दगावलाय तसे मित्र मला गमवायचे नाही आहेत. आणि त्याच्या काही दिवसानंतरच, काही महिन्यानंतरच गजानन तौर यांची हत्या होते. C C T V footage समोर आलेला आहे. त्या सी सी टी व्ही फुटेजेसमध्ये मारेकरी आणि गजानन तौर यांच्यामधला सामना आपण सगळ्यांनी पाहिलेलाच आहे. परंतु मंडळी, या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं गजानन तौर यांची हत्या करण्यात आली, निश्चितच ही त्याच्या मित्रपरिवारामध्ये अतिशय वेदनादायक गोष्ट आहे. आणि याच गोष्टीचा आठवणींना उजाळा म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. मंडळी, गजानन तौर हा त्याच्या मित्रपरिवारामध्ये त्याच्या मित्रांचा काळजाचा तुकडा होता. असंख्य सामाजिक काम त्याने गेल्या काही वर्षांपासून सुरू केलेलं होतं. राजकीय वरदहस्त हा होताच, शिवाय समाजातील उपेक्षित घटकांसाठी आपण आपलं आयुष्य वेचलं पाहिजे हे गणित त्याला सापडलेलं होतं. समाजात असणाऱ्या दीन दलित आणि गरजू व्यक्तींना मदत करणं हा महत्त्वाचा एजेंडा त्याने घेतलेला होता आणि त्याचमुळे तो असंख्य गरजू लोकांचा एक चाहता बनून गेलेला होता. गजानन तौर याने असंख्य लोकांना मदत केल्याची काही उदाहरणं देखील आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर त्यांनी त्या पत्रामध्ये आवर्जून सांगितलं होतं, तुम्हाला जेव्हा गरज पडेल त्यावेळेस मला सांगा, मी तुम्हाला पन्नास रुपये पन्नास हजार रुपयांपर्यंतची मदत मिळवून देईन. त्यासाठी त्यांनी त्याचे मित्र जे आहेत त्यांची पण उल्लेख केलेला होता, ते त्यांची शहानिशा करतील, पण तुम्ही जर का दारू पिऊन जोरात गाडी चालवून किंवा दारू पिऊन आणि वाईट मार्गाने या सगळ्या गोष्टींमध्ये जर का पैसे उडवणार असाल तर त्यासाठी मी कधीच तुमच्यामध्ये येणार नाही, असं आवर्जून त्या पत्रामधनं सांगितलेलं होतं. या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर एकच गोष्ट सांगावीशी वाटते की एका गुन्हेगार असलेला माणूस ज्या वेळेस एका चांगल्या कामासाठी किंवा एक सामाजिक कार्य करण्यासाठी उतरतो, पार्श्वभूमी भलेही गुन्हेगारीची असेल परंतु वाल्याचा वाल्या कोळी झाला आपण ऐकलेलं आहे, त्याच पद्धतीची ही प्रचिती आहे असं म्हणायला हरकत नाही. गुन्हेगारी पार्श्वभूमीतून आलेला माणूस ज्या वेळेस एक चांगलं काम करायला जातो त्यावेळेस तो आपल्याला सोडून जात असेल तर निश्चितच खूप हळहळ व्यक्त केली जाते आणि तशाच पद्धतीची हळहळ गजानन तौर यांच्याबद्दल व्यक्त केली जाते. मंडळी, गजानन तौर आज आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु लाखो दिलो की धडकन म्हणून सगळ्यांच्या काळजात आजही घर करून आहे. गजानन तौर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली कमेंटमध्ये आवर्जून लिहा आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील गजानन तौर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.